नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला छोले मसाला कसा तयार करतात हे दाखवणार आहे. छोल्यांचा मसाला तयार करण्यासाठी 3 मोठे चमचे धणे निवडून घेतलेले आहेत, 1 मोठा चमचा जिरं घेतलेला आहे, 5 लाल मिरच्या देठ काढून घेतलेल्या आहेत, 1 मसाला वेलची घेतलेली आहे, 5 हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत आणि 5 लवंग घेतलेली आहे. 1 मोठा चमचा काळी मिरी घेतलेली आहे आणि 1 दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. पाव चमचा हिंग घेतला, 1 मोठा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे. 1 मोठा चमचा शहाजिरं घेतला, 2 मोठी फुलं जावित्रीची घेतलेली आहेत, 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि पाव चमचा ओवा घेतलेला आहे. 1 छोटा चमचा साधं मीठ घेतलेलं आहे, 2 छोटे चमचे काळं मीठ घेतलेलं आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे, जायफळ घेतलेला आणि 2 तमालपत्राची पानं घेतलेली आहे. गॅस चालू करून मंद आचेवर कढई गरम करत ठेवलेली आहे. तर हे सर्व मसाले मी मंद आचेवर भाजून घेणार आहे. सर्वात अगोदर मी धणे भाजून घेत आहे. धणे चांगले भाजून झालेले आहेत, तर हे धणे मी एका भांड्यामध्ये काढून घेते. तर आता मी बडीशेप आहे तीही भाजून घेते. बडीशेप भाजून झाल्यावर ही काढून घेते एका परातीमध्ये. आता शहाजिरं भाजून घेते. शहाजिरं भाजून झालेलं आहे, तर मी हे काढून घेते. आता साधं जिरं आहे तेही भाजून घेते. साधं जिरं भाजून झालेलं आहे, तर मी हे काढून घेते. आणि आता काळी मिरी आणि दालचीन दोन्ही एकत्र भाजून घेते.
काळी मिरी आणि दालचिनीसोबतच मी जावित्रीही भाजून घेत आहे. तिन्ही छानपैकी भाजलेले आहेत, तर तिन्ही मी काढून घेते. तर आता मसाला वेलची, हिरवी वेलची आणि लवंग तिन्ही एकत्र भाजून घेते. हे तीनही व्यवस्थित भाजलेले आहेत, तर हेही मी त्या परातीमध्ये ओतत आहे. आता मिरच्या आहेत त्याही मी भाजून घेत आहे. मिरच्या भाजत असताना तमालपत्राची पानं आहेत ती तोडून त्याचे 4 तुकडे केलेत आणि तेही या मिरच्यांबरोबर मी भाजून घेते. मिरच्या तमालपत्र भाजत असतानाच त्यामध्ये मी जायफळाचा तुकडा घालते आणि हे तीनही एकत्र भाजून घेते. मिरची, तमालपत्र आणि जायफळ छानपैकी भाजून झालेलं आहे, तर मी गॅस बंद करते आणि हे सर्व खडे मसाले मी थंड करण्यासाठी ठेवून देते. हे थंड झालेले सर्व मसाले मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेत आहे. ह्या सर्व खड्या मसाल्यांमध्ये मी आता साधं मीठ, काळं मीठ, हिंग, हळद आणि आमचूर पावडर घालून एकत्र सर्व मिक्सरमध्ये बारीक वाटून घेत आहे. खमंग आणि उत्कृष्ट असा छोल्यांचा मसाला तयार झालेला आहे. हा छोल्यांचा मसाला आपण छोल्यांची भाजी तयार करताना किंवा इतरही भाज्या तयार करताना वापरू शकता. आपणही तो करून पाहावा आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, कमेंट्स कराव्या आणि नवीन असतील त्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.